मंदिर परिसरातील अतिक्रमणावर कारवाईचा प्रयत्न, ठाणेदारांची पाठ फिरताच दुकाने पुन्हा पूर्ववत. आज दुपारी शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी मंदिर परिसरात वाढलेल्या अतिक्रमण आणि बेशिस्तपणावर कारवाई करण्यासाठी अचानक पाहणी दौरा केला. मंदिर परिसरातील मुख्य रस्त्यावर किरकोळ व्यावसायिकांनी रस्ता अडवून लावलेली दुकाने नागरिकांच्या जाण्या येण्यामध्ये अडथळा निर्माण करत असल्याची तक्रार स्थानिकांकडून करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर ठाणेदारांनी स्वतः उपस्थित राहून रस्त्यावर लावलेली अतिक्रमित दुकाने हटवण्याच्या सूचना दिल्या. अनेकांनी आपली दुकाने जागेवरून तात्पुरती हटवली देखील. पोलिसांनी गर्दी नियंत्रण सोबतच मार्ग मोकळा करण्याचा प्रयत्न केला. मात्र ठाणेदारांची पाठ फिरताच अनेक व्यावसायिकांनी पुन्हा आपल्या दुकानांची मांडणी पूर्ववत केली. त्यामुळे तात्पुरत्या कारवाईनंतरही परिसरातील अतिक्रमणाची समस्या कायम असल्याचे चित्र दिसून आले. ठाणेदारांच्या देखरेखीअभावी लोकांनी पुन्हा नियम झुगारल्याने पोलिसांचा धाक किती आहे, हा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित होत आहे. स्थानिक रहिवाशांनी नियमित कारवाई व कडक अंमलबजावणीची मागणी केली असून वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने ठोस पावले उचलावीत, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.